नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. यावेळी या ठिकाणी आपण पवित्र पोर्टल व शिक्षक भरती अपडेट बघणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाच्या बाबी म्हणजे निवडणूक आयोगाची विशेष परवानगी शिक्षक भरती 2022 चालू ठेवण्यासाठी मिळाली का? विशेष परवानगीसाठी प्रक्रिया चालू आहे का? आणि पुढील यादी कोणती? आयुक्तांचे मत काय? आणि tet 2024 संबंधित अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. कृपया मित्रांनो, फार कमी लोक व्हिडिओला लाईक करतात. व्हिडिओला लाईक केल्यामुळे व्हिडिओ यूट्यूब रिकमेंड करते, तर कृपया सर्वांना नम्र विनंती, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला बघूया पुढे महत्त्वाची माहिती. बघा, शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 हा 15,000 रुपयांचा कोर्स आपण फक्त 999 रुपयेमध्ये देतो आहे. त्याच्यानंतर CTET 2024 हा 15,000 रुपयाचा कोर्स आपण फक्त 999 रुपयात देतो आहे. आणि आता जी थर्ड tet जिची चर्चा सुरू आहे, tet 2024 शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी याचा 15,000 रुपयाचा कोर्स आपण 1199 रुपयामध्ये विद्यार्थ्यांना देतो आहे. आणि चालू असलेली पोलीस भरती तिचा संपूर्ण अभ्यासक्रमाचा कोर्स आपण 999 रुपयात देतो आहे. या कोर्समध्ये तुम्हाला काय मिळेल? संपूर्ण लाईव्ह व रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर आपणाला मिळणार आहे. बघा, आता इथे बघत असताना इथे जी आज बातमी फिरत होती लोकमत वर्तमानपत्रामध्ये, बघा, भावी शिक्षकांत CET घोटाळ्याचे 6 जण, लक्षात घ्या. तर याच्या संदर्भात आपण काय केलं होतं, ही बातमी तुम्ही प्रत्येकाने बघितली असेल, वाचली असेल. तर बघा, याच्यामध्ये या बातमी संदर्भात मी आयुक्तांना विचारलं होतं, तर त्यावर त्यांचा जो रिप्लाय आलेला आहे तो रिप्लाय या ठिकाणी काय म्हणून सांगा, बघण्यासारखा आहे, लक्षात घेण्यासारखा आहे. बघा, या ठिकाणी काय म्हणत आहे आयुक्त, They participated as per court order in police verification, they may get negative reports. बघा, म्हणजे एक काय म्हणून सांगा, न्यायालयाच्या संमतीने ते म्हणजे आत आलेले आहे किंवा सहभागी झालेले आहे, पण पोलिसी कार्यवाहीनंतर त्यांना काय म्हणून सांगा निगेटिव्ह रिपोर्ट मिळू शकतात किंवा ते काय म्हणून सांगा बाहेर जाण्याची शक्यतासुद्धा आहे, असं आयुक्त या ठिकाणी म्हणत आहे. हा महत्त्वाचा मुद्दा. आणि त्याच्यानंतर आता जी बातमी बघणार आहोत ते तुम्हाला थर्ड tet. बघा, काय म्हणून सांगा, 2023-24चं बजेट या ठिकाणी काढलं गेलेलं आहे, जे शासनाला Maharashtra State Council of Examination Pune ह्यांनी दिलेलं आहे. Estimated budget 2023-24, all exam expenditure statement या ठिकाणी दिलेलं आहे. यासाठी आपल्याला सर्व परीक्षांचं पाहणं महत्त्वाचं नाही आहे, यासाठी आपल्याला महत्त्वाचं आहे आपल्या महत्त्वाच्या परीक्षा. त्याच्यामध्ये बघा एक 4 नंबरची परीक्षा बघा, TET exam म्हणत आहे, त्यामध्ये 2023-24चं बजेट सांगितलेलं आहे. बघा 921 वर बघा ही सगळी रक्कम लाखामध्ये आहे, म्हणजे 921 लाख. त्यानंतर 5 नंबरची रक्कम बघा TAIT exam, तर बरं बघा सगळ्यात शेवटी 2023-24 तर TAITसाठी 1500 लाख रुपयांचं बजेट या ठिकाणी मांडण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कोर्टाने शासनाला 5 एप्रिल 2024 या दिवशी TAIT TET संदर्भात रोडमॅप कोर्टात सादर करायला सांगितलेला आहे. आणि त्या दिवशी आपल्याला काय म्हणू, तर त्या दिवशी आपल्याला या TET TAIT संदर्भात म्हणजे परीक्षेसंदर्भात सर्व बाबी कोर्टामध्ये स्पष्ट होणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून आपण काय म्हणू सांगा, जसं मागच्या वेळेस आपल्याला फक्त 22 दिवस मिळाले होते तर तसं होऊ नये यासाठी आपण पूर्वतयारीनिशी म्हणजे tet व्हावी की होऊ नये या हा वादाचा मुद्दा, या बरेच लोक यासाठी पॉझिटिव्ह असतील, काही लोक निगेटिव्ह असतील, तो भाग वेगळा, पण अभ्यास वाया जाणार नाही. त्यासाठी थर्ड tet शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tet 2024 ही बॅच आपण लॉन्च केलेली आहे 1199 रुपयात. आणि महत्त्वाचा मुद्दा, याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस जरी बदलला तरी ह्याच फीजमध्ये संपूर्ण सिलेबस म्हणजे बदललेल्या सिलेबसनुसार ह्याच बॅचमध्ये तुम्हाला शिकवण्यात येईल. याच्यामध्ये संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच, सर्व विषयांचे संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षी झालेले सराव पेपर मिळेल. म्हणून या टेटमध्ये ज्या लोकांना म्हणजे 1-2 मार्क कमी आहे किंवा बऱ्याच लोकांचा स्कोअर कमी झालेला आहे त्या लोकांनी आतापासूनच तयारीला लागायला हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण जी लढाई लढतो आहे त्या लढाईमध्ये भरतीची प्रक्रिया पुढे जाणे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. भरतीची काय म्हणून सांगा, प्रक्रिया पुढे जाणे हा मुद्दा आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर म्हणून त्यासाठी जो आता आपला एक विदाऊट राऊंड लागलेला आहे त्यासोबत जे पुढचे राऊंड आहे ते सुद्धा राऊंड या ठिकाणी लागणं जरुरी आहे. तर बघा निवडणूक आता त्यासाठी भरती चालू असणं जरुरी आहे, पण सद्यस्थितीमध्ये माहिती आहे तुम्हाला aacharsanhita सुरू झालेली आहे आणि जवळपास 4 जूनपर्यंत हे राऊंड पुढचे लागण्याची शक्यतासुद्धा कमी दिसत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं समुपदेशन झालेलं आहे, बरेच विद्यार्थी शाळांवर पोहोचलेले आहे आणि काही लोक यादीमध्ये नावं असतानासुद्धा शाळेवर न पोहोचल्या कारणाने म्हणजे एक तणावात आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी मॅसेजेस केले, आम्ही केले, मेल केले, मॅसेजेस केले आयुक्तांना की साहेब निवडणूक आयोगाची परवानगी घ्या, विशेष परवानगी मिळवा आणि भरतीचे पुढचे राऊंडसुद्धा सुरू करा, पुढचे राऊंड लावा. आणि त्यासाठी निवडणूक आयोगाच्या विशेष परवानगीची विशेष परवानगी मिळवण्याची प्रोसेस प्रक्रिया चालू आहे, हे लक्षात ठेवा. प्रक्रिया चालू आहे, ही आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. निवडणूक आयोगाच्या विशेष परवानगी मिळवण्याची प्रक्रिया चालू आहे. आणि त्याच्या पुढे एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की म्हणजे परवानगी मिळण्याची शक्यता दाट आहे. लक्षात ठेवा, मी काय बोलतो आहे ती गोष्ट डोक्यात ठेवा की आपल्या म्हणजे शिक्षण विभागाला, आयुक्तालयाला निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरती पुढे चालू ठेवण्यासंबंधीची परवानगी मिळण्याची शक्यता अत्यंत दाट आहे, हा महत्त्वाचा मुद्दा. आणि त्याच्यानंतर पुढील यादी कोणती, तसं जर आपण बघतो म्हटलं 25 तारखेला या याद्या लागल्या आणि त्याच्यानंतर आयुक्तालयाकडून बुलेटिनमध्ये आपल्याला माहिती मिळाली होती की लगेचच 26-27 तारखेला जशी विदाऊटची पहिली यादी लागली त्याचप्रमाणे आम्ही विथची सुद्धा यादी लावू असं म्हटलं गेलेलं होतं. पण तुम्हाला सांगतो की विथच्या यादीला बराच वेळ लागेल, म्हणून बऱ्याच अभियोग्यताधारकांनी म्हणजे विदाऊटची लावा असं म्हटलं गेलेलं होतं. पण त्याच्यानंतर परत आता विथ आणि विदाऊट असे गट पडलेले आहे. अशा लोकांच्या काय म्हणून सांगा मागण्या शासनापुढे जात आहे. म्हणून पुढील यादी नेमकी विथची लावू की विदाऊटची लावू किंवा दोन्ही याद्या एकत्र प्रसिद्ध होईल, म्हणजे लागोपाठ प्रसिद्ध होईल अशी नियोजन म्हणजे काय म्हणून सांगा आहे. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे जर समजा आपण शासन निर्णय किंवा बुलेटिनच्या नियमानं जर गेलो होतो तर सुरुवातीला जे विदाऊटची लागली त्याच्यानंतर तुम्ही 26-27 तारखेची 25 तारखेची सुद्धा बुलेटिन चेक करा, त्याच्यात तुम्हाला दिसेल की विदाऊट नंतर विथची यादी लागणार होती. आणि त्याच्यानंतर काय म्हणू तर निवेदनं गेली आणि मग त्यानंतर कन्व्हर्जन राऊंड लावण्यात येणार आहे अशी गोष्ट आपल्यासमोर आली. आणि त्याच्यानंतर आतासुद्धा म्हणजे आपल्याला एकंदरीत आपण पाहतो की म्हणजे द्विधा मनस्थितीतील गोष्टी आपल्यासमोर येत आहे आणि बराच असा वर्ग निर्माण झाला आहे की विथची लावा आणि काहींचं म्हणणं आहे विदाऊटची लावा. जे असेल ते शासन जे निर्णय घेईल, आयुक्तालय जे निर्णय घेईल ते आपल्याला नक्कीच काय म्हणून सांगा मान्य असेल. बघा, त्याच्यानंतर आता तुम्हाला सांगितलं की tet 2024 याच्या संबंधी बजेट या वर्षामध्ये नमूद केलेलं आहे मित्रांनो, आणि त्याच्यामुळे tet 2024 होण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. गेल्या वेळेस सारखं तुम्हाला एकदमच 22 दिवसामध्ये परीक्षेला तोंड देऊन आणि त्याच्यानंतर आपल्या म्हणजे काय म्हणून सांगा मार्क कमी होणे किंवा नाराजी ओढवणे यापेक्षा सुरुवातीपासूनच आपण अभ्यासामध्ये तयारीमध्ये असणं अत्यावश्यक आहे, जरुरी आहे. म्हणून आतापासूनच आपण tet 2024च्या तयारीला लागणं म्हणजे असं काही वावगं ठरणार नाही असं मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. कृपया मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ इतरांना शेअर नक्की करा. धन्यवाद.